दारिद्र्यात घट घडवून आणणे हा आपल्या सर्वसमावेशक वृद्धीचा एक प्रमुख घटक आहे. या संदर्भात काही प्रगती देखील घडून आली आहे. मागील अधिकारिक दारिद्र्य संदर्भातील अंदाजानुसार दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणात सन 1993-94 ते 2004-05 या दरम्यान 8.5% अंकांपर्यंत घट घडून आली आहे. परंतु दारिद्र्य रेषेच्या उपयुक्ततेबद्दल काही क्षेत्रात शंका व्यक्त करण्यात आल्याने सरकारने सुरेश तेंडुलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेषतज्ञ समिती नियुक्त केली. या समितीने ग्रामीण दारिद्र्य रेषेच्या पुनर्निर्धारणाची शिफारस केली, जेणेकरून त्यास शहरी दारिद्र्य रेषेबरोबर अधिक तुलनात्मक बनविले जाऊ शकेल व दारिद्र्य रेषा अधिक उपयुक्त ठरेल. तेंडुलकर समितीची दारिद्र्य रेषा लागू केल्याने ग्रामीण दारिद्र्याचा आणि यामुळे समग्र दारिद्र्याचा देखील एक उच्च अंदाज प्राप्त होऊ शकतो. परंतु जर नवीन पद्धतीस मागील वर्षावर लागू करण्यात आले तर यावरून स्पष्ट झाले आहे की दारिद्र्यातील लोकसंख्येचे प्रमाण सन 1993-94मध्ये 45% होते, ते 2004-05मध्ये घटून 37% झाले आहे. अशा प्रकारे 11व्या योजनेपासून पहिल्या वर्षात प्रतिवर्ष स्थूलमानाने 0.8%ची घट घडून आली. 11व्या पंचवार्षिक योजनेत 2% प्रतिवर्ष दराने घट घडवून आणण्याचे अधिक महत्त्वाकांक्षी लक्ष्य ठेवण्यात आले होते. सन 2009-10च्या संबंधात नवीन NSSO पाहणीचा अवलंब करता प्रारंभिक अंदाजानुसार असे स्पष्ट झाले आहे की दारिद्र्याअंतर्गत लोकसंख्येचे प्रमाण हे यापूर्वीच्या तुलनेत अधिक जलद गतीने घटले आहे. सन 2004-05 ते 2009-10 नंतर एक वर्ष दुष्काळाचे होते व यावर्षी दारिद्र्यात अस्थायी स्वरूपात वृद्धी घडून आली. दारिद्र्य घटीचा अंतर्निहित दर हा संभवतः 1% प्रतिवर्षपेक्षा अधिक राहिला आहे. अंदाज असा आहे की दारिद्र्य घटीच्या वेगात तीव्रता आली आहे. तथापि भविष्याकडे पाहता भारत 1990 व 2015च्या दरम्यान दारिद्र्यातील 50% घट सहस्त्रकातील विकास लक्ष्यांना प्राप्त करण्याच्या दिशेने सज्ज होऊ लागला आहे. परिच्छेद. सर्वसमावेशकता मात्रेची पडताळणी करण्यासाठी एक महत्त्वाचे प्राचल हे पाहावयाचे आहे की ग्रामीण क्षेत्राची गरिबांची मोठी संख्या प्रमुख स्वरूपात भूमिहीन श्रमिकांची असल्याने आणि त्यामधील बहुतांश अद्यापही आपल्या उपजीविकेसाठी कृषी क्षेत्रावर अवलंबून आहेत. सन 2007 ते 2010 या दरम्यान सरासरी वेतन दरामध्ये अखिल भारतीय स्तरावर 16%ची वृद्धी घडून आली आहे. आंध्र प्रदेश 42% व ओरिसामध्ये 33% ही वृद्धी अधिक होती. बिहार आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यात या वर्षादरम्यान वास्तविक कृषी वेतन क्रमशः 19 व 20% वाढले.